चंपा,
हम्म.
काय ग? अगं अशी काय घरात बसून राहते डोक्याला हात लावून? हा,
काय करू बाई मग?
हे बाई, आता जे झालं ते झालं बाई, आता काय परत येणार आहे का सगळ्या गोष्टी? मग तू अशी बसली, अशी हे केली तर अशी झुरत झुरून मरून जाशील तू बी.
बरोबर आहे, पण मी किती मला आठवण येते ग त्यांची खूप.
अगं आता हे बाई, आता आठवणीच राहतील आपल्या बरोबर, परत माणूस येणार नाही, आता फक्त आठवणी येणार. रडू नको तू, शांत हो. आता काही कामधंदे बघायचे ना ग बाई, असं घरात बसून होणार आहे का? मग पोरा बाळांचं कसं काय करायचं?
अगं मी विसरण्याचा प्रयत्न करते पण
मला काय म्हणायचं, तू त्यांच्या जागेवर आहे ना काम, ते बोलवत आहे ना, मग तू लागून जाय ना. हं?
पण माझी इच्छाच नाही ग बाहेर पडायची, तर मी कशी बाहेर पडू?
हे बघ, मनावर ना दगड ठेवा लागतो असा, हे असं नाही चालणार. असं करून चालेल का बरं? पोरांनाच्या मागे कोण उभं राहील? गणगोत काय लक्ष देईल का? कोण कोणाचं राहतं का?
नाही ग, ते पण बरोबर आहे, पण
मग मग एक दिवस येतील, दोन दिवस येतील आणि आयुष्य काढायचंय आपल्याला.
काय करू मग तूच सांग. माझं तर डोकंच चालत नाही, माझ्या डोक्यातून पण जात नाही.
मग तुला सांग, तुला मी किती वेळा सांगते अशी रडत कुडत नको बसू घरामध्ये. हा, कशाला अशी करते बरं?
जवानीमध्येच माझा नवरा मेला. काय किती वाईट, मी असं काय केलं होतं की माझ्या नवऱ्याला असं झालं, सांग बघू.
अगं आता, अगं अशी वेळ कोणावरच नको, खरंय, पण आता नशिबाच्या पुढं काय चालतं का सांग बरं? मग म्हणून तुला सांगते, असं बसू नको जाऊ, ते पोरं येत जाता तोंडाकडं पाहता. हा, किती दिवस, थोड्या दिवस आहे ना तू 8-10 दिवस माहेरी जाय जरा थोडस.
माहेरी आता कशी माहेरी जाणार मी सांग?
मग
लोक बोलतील नवरा मेला म्हणून आली लगेच.
आई घेऊन जाईल. अगं तसं नाही राहत, जावं लागतं. महिना दीड महिना झाला काय माहेरी जायचं, 8-15 दिवस तिथं राय, तुला जरा बरं वाटल. हा,
अगं पण ह्या घरामध्ये नवऱ्याच्या आठवणी आहेत ग माझ्या.
मी तुला आता ते सांगते, आता सगळ्या एक एक गोष्टी तुला आठवणी येतील माहितीये का? सगळ्या याच्यात त्यांच्या आठवणी. रडू नको तू, शांत हो बरं. हे बघ, तू रडली का ते पोरं येतील इकडे धावत आता. शांत बस, ऐक तू एक काम कर, तू आता 8-15 दिवस माहेरी जाय आणि तिकडून आली का त्यांच्या जागेवर कामावर लागून घे. म्हणजे ना तुझं मन रमल, चार माणसांमध्ये गेली आली का सगळं विसरत चालल, हळूहळू हळूहळू सगळं दुर्लक्ष होईल. मग तू अशी हे करत नको बसू, तू आजारी पडून जाशील ना.
अगं ताई, मी करते प्रयत्न, पण कधीतरी असं थोडासा वेळ भेटला ना की मग सगळ्या आठवणी खायला उठतात ग मनाला आपल्या.
मन मग हाच रिकामा वेळ काढायचा नाही, मन आहे ना कामात गुंतवायचं. ते कामात राहिलं ना तर काहीच आठवणी नाही येणार. आणि आता आल्या बी आठवणी तर आपल्याच आपल्याला झेलायचंय सगळं. कोण येणार आहे का निस्तरायला?
नाही,
नाही. मग उभं राहायला लागणारच आहे ना. पोटाला दोन घास कोण देईल काय ते आणून?
बरोबर आहे.
मग आता हाय त्या माणसाने दोन पैसे कमवले तर खाशील, आणि संपल्यावर काय करशील? म्हणून सांगते अशी नको राहू.
चल आता बाहेर चाल, तिथं बाहेर बस, मला पण जायचंय.
माझी इच्छा नाही ग, तू जा तू.
तू चल बरं, उठ तू, उठ, चल चल, थोडस बघ मध्ये बाहेर वातावरण मस्त आहे, चल मी पण जाते आणि तू बस तिथं जराशी.
ताई, काजल ताई राहू देत ना. अगं काजल ताई, मी नंतर येईल बाहेर.
नाही पोरांबरोबर जरा रमल तुझं मन, चल जरा बाहेर बस, चल तर.
होय हे अ वहिनी, लय अवघड झालं. यो बा.
हो भाऊजी, थोडं सरकून बसा जरा. पार असं पार अंगावर कोणी येतं का रडत?
लय अवघड झालं ग वहिनी, लय अवघड झालं. हं?
मला पण कळतंय.
मी म्हणलो होतो तुला, तो थोडा दिवस राहील, गेला ना शेवटी. हं? मला माहिती होत फुकाट तो जमीन जागा वापल्या, खोरी झाली व्याज बरोबर. हं?
लय वाईट झालं भाऊजी बघा.
पारा
मला असं माहित पण नाही की असं काही होणार आहे.
तुला सांगतो वहिनी, परवाच्या रात्रीला जाऊ माझ्या स्वप्नात आला.
स्वप्नात आलेले? काय बोलले बरं ते?
मला बरं घरी जाय, तिच्याजवळ थांबत जाय बरं, आता जात जाऊ नको कुठं बाहेर.
किती काळजी त्यांना, लय माझी काळजी करायची हो.
मला बरं घर सोडू नको म्हटलं, नाही सोडणार म्हटलं.
घर सोडू नको
आ मला बरं तिला राहत जाय बरं तो जवळ.
माझ्याकडं. नाही हो, तुम्ही जाऊन येऊन खरंच जा.
नाही हो, मला म्हणत तिला कोणी येत जाईल म्हणत, येऊ जावले कुठं परवडेल का मला वहिनी?
नाही ना?
तो स्वर्ग असला पाहिजे ना का मा शब्द पाळला बा बाबराव असं.
अहो ते तुमच्या स्वप्नात आले, तुम्हाला एवढं सगळं सांगितलं, त्यांचं प्रेम मला कळालं कसं आहे, आणि तुम्ही पण माझी किती काळजी घेतात ते पण मला कळालं. तुम्ही नका एवढं काळजी करू माझी, मी आहे व्यवस्थित आहे मी.
अहो तसं नाही बघा, अशा वयात नवरा वा वा म्हणजे जाणं बाय माणसाला म्हणजे म्हणते ना रानपण करणं घालणं एवढं सोपं नाही, त्याच्यावर लक्ष द्यावंच लागेल आम्हाला. हां, तो नवरा शब्द मला मोडता नाही येणार आता, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे भाऊजी, पण तुम्हाला पण घर प्रपंच बायका पोरं आहेत ना तुम्हाला पण.
हं. नाही जात जाईल मी 8-5 दिवसातून घरी वाटलं सर, पण त्याला सांगेल कामाला लागलं म्हणून असं घरी जात जाईल मी.
8-15 दिवसातून
मग आता काय करता
नाही भाऊजी, राहील मी, तुम्ही काळजी एवढी नका करू माझी.
नका, लय लोक अवघड, जगले अवघड आहे.
अहो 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 भाऊजी, अरे काय हे लोक. अहो इकडे बसा, इकडे बसा, बसा इकडे बसा, बसा इकडं.
शिरपत आहे काय? ये भाऊ ये ये, लय वाईट झालं रे, लय वाईट झालं. ये इकडे ये. I I I I sir कसं
<laughs>
जेवण केलं वहिनी?
जा दे वहिनी, तुला टेन्शन नको घेऊ वहिनी, मी आहे, मी आहे, ए मी आहे, मी आहे.
हाय हाय, आम्ही तुला आधार द्या, आम्ही आहे आधार द्या. वहिनी, दादाने सांगितलं जाता जाता मला सगळं कर, तिला अंतर नको देऊ.
अहो लय त्याला माझे काय, त्यांना माझी काळजी होती बघा, लय माझ्यावरती प्रेम कर <coughs> त्याला आलं. अहो लय त्यांना माझी काळजी होती बघा, लय प्रेम करायचे ते माझ्यावरती, आणि तुम्हाला पण सांगून गेले ना.
वहिनी
तुला काय म्हणा
मला म्हणा मी शिरपतराव जाणार आहे आता, नसल्या असल्याला तुझ्या वहिनीला काय काही पडू नको देऊ म्हणा.
हा,
म्हणलं नाही नाही, मी उलट घरच्याला काही पडू देईन पण तिला काही पडून देणार नाही.
आणि तुला सांगू का, परवा दिवशी माझ्या स्वप्नात मला म्हणा तू इकडं काय करतोय, घरी जाय म्हणा मावाल्या, तिथं जवळ हालूच नको म्हणा.
स्वप्न मला पडलं होतं म्हणा शिरपतराव तुझ्या भाऊचे जाऊन सांग का बाबूराव का माही ना 50,000 रुपये घेणे त्याला म्हणा देऊन टाक म्हणून.
काय काय?
50,000 रुपये घेणे म्हणा, मी सांगता सांगता गेलो म्हणा.
हा
मग त्यांनी घेतले होतं का यांच्याकडून पैसे, का यांना द्यायचे पैसे?
नाही नाही, मी केलं ते त्याला ना. तो म्हणा पिठाचं तिला राहील
नाही नाही नाही, त्याच्याकडून यांना घेतले होते, म्हणजे तू याच्याकडून 50,000 मागं पुढं काढून घ्यायचं.
बर
वहिनी आता मी त्याला पैसे दिले ते 15,000, ते मला देणे ते देऊ नको, कारण त्याचा मला शब्द मोडता येणार नाही, शब्द डावलता नाही येणार त्याचा.
काय करू, पण पैशाचा विषय माझ्या बरोबर काही झाला नाही त्यांच्या बरोबर.
जायला पैसे नाही. नाही तेच सुजित नव्हतं तर काय करेल, ते जीव काढीत होतं.
बरं जाऊ द्या वहिनी, वहिनी तुम्हाला धीर द्यायला मी आहे. गावात कोण नाही दिलं ना तर मी तुम्हाला अरे तू आधी पैसे मिटव तिचे, आधी पैसे मिटव म्हणजे त्याच्या ना वर त्याच्या स्वर्गात त्याला सुख समाधान भेटेल.
नाही मी आहे ना, मी आहे रे, पण रे पैसे नाही त्याला तो. अरे तोच मला म्हणला तिच्याजवळ जात जाय आणि हालू नको तिडून, सकाळ संध्याकाळ तिथेच थांबून राय. हा
भाऊजी हे बघा, तुम्ही माझी काहीच काळजी करू नका, तुम्ही जा घरी, तुमच्या पण बायका पोरं आहेत.
नाही त्याला सांगितलं मी, म्हणलं ड्युटीला लागले म्हणलं मी आता.
ड्युटीला?
हा कामा,
इथे कुठं कुणाची ड्युटी आहे?
मग त्याला काय माहिती इकडे बसेल म्हणून.
तुला सांगतो वहिनी, जशी मला गुणगुण माहीत झाली ना, मी डायरेक्ट बायको सोडली,
सोडले?
डायरेक्ट कुठा
अहो अहो पण भाऊजी बायको सोडायची काय गरज आहे?
कायला काय बावळट आहे.
घरी आणली, घरी
हा घरी आणली.
दवाखान्यातून सोडली,
हो का?
हा
बर बर बर.
दवाखान्यातून सोडली.
मी म्हणलं हिचा नवरा मिळाला लगेच तो बायको सोडून दिले काय,
नाही नाही, दवाखान्यातून सोडली.
तुझी बायको नको सोडू भाऊ, तिला वाटलं तर महिन्यात नवरा करेल ती.
नाही,
काय? अहो तुम्ही काय बोलताय? तुम्ही माझ्या दुःख वाटायला आलात की कशाला आलात?
नाही दुखाटायला चालेल.
तिला तिला नवरा करायला ठरला ना तर ती मला विचारीन,
हा मग
हा तू कोण आहे तिचा?
मी तिचा देर आहे ना.
अहो माझ्या घरी दुःखाचा दिवस आणि तुम्ही का माझ्या लग्नाचा विषय
ती
पण ते का नाही विचारेल तुला, मी आहे ना आता.
काढताय?
वहिनी तुम्हाला जर इच्छा झालीच तर मा बायको काय पोरसोर होत नाही, पोराकरता मी करू शकतो बस.
हा
अहो काय बोलताय तुम्ही? माझ्या घरामध्ये येऊन माझा नवरा मरून अजून महिना झाला नाही.
किती दिवस झाले?
तुम्हाला आहे ना, तुम्हाला तुमच्या नवऱ्याचं मी दुःख आठवून देणार नाही.
दुःख नाही आठवू देणार.
हे बघा, तुम्ही इथपर्यंत आलात, माझं सांत्वन केलं, ठीक आहे, मला तुमच्याबद्दल आदर आहे, तुम्ही निघा आता.
तो नवरा इकडेच बसेल राहायचा आहे ना या क्वार्टर.
बरं मी काय काय खाल्लं का नाही?
नाही, सकाळी ते खाल्ली होती भाजी चपाती.
कोणा पार्सल आणायचं का?
आणू का पार्सल? पार्सल
नाही नाही, नको मला तुमचं पार्सलच नकोय मला.
मग
जा तुम्ही लोक जा आता.
बरं तुला काय खाऊस वाटत? तुला काय खाऊस वाटत ते आणतो मी.
सांग
हे बघा, माझ्या ना अन्नावरची माझी इच्छा नाही राहिली आता.
कसं काय खाईल रे? आज नवरा गेला तिचा, कसं काय तिला
वहिनी तुझ्या नवऱ्याची माया मी देणार आहे तुला.
अन्न गोड लागेल तिला?
नवऱ्याची माया मी देतो.
काय?
तिच्या नवऱ्याची माया, तिच्या नवऱ्यासारखं आहे ना, मी तिला दुःख येऊन देणार नाही.
अरे शेवटी नवरा तो नवराच असतो भाऊ, बाहेरचे किती आले माया देतात का?
नाही नाही नाही, मी नाही आठवण येऊन देणार.
का
तुम्ही का नाही आठवण येऊ देणार? माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती किती प्रेम होतं, त्याची आठवण तर मला येतच राहणार ना.
त्याच्यापेक्षा मी जास्त प्रेम करतो.
असं काय तो आटून द्यायला?
अहो
हा काय तो असं काय
हं? नाही काय नाही. बरं वहिनी ते जाऊन द्या, ते पैसे काय करते मग?
वहिनी.
हे पण आले का?
स्वामी आला का?
गणप्या सारखा माझ्यासोबत फिरवतो त्याचा आत्मा.
अरे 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 काय लागला फिरायला
हा भाऊजी,
माझ्या मध्येच घुसला. मला म्हणे जे मी करायचो ते तू करीत आहे म्हणे.
तुमच्यात घुसला?
हा.
तुमची
मला म्हणे तू जरी केलं तरी माझी हौस होऊन जात जाईल.
तू एक काम कर बघा, तो मस्त वळत होता ना, तू मस्त वळ लागला असेल.
त्याचं सगळं काम करायला आता मी.
नाही नाही, तू मस्त वळत होता तुझा नवरा.
डोंगराला झालं तो का रे?
हा हा हा.
मग तू मस्त वळायचं काम कर आणि मी ना मी घरचं काम करतो.
नाही नाही नाही,
नाही नाही मला सांभाळी तुम्ही
तू पाणी लावणी बरंच काम कर.
तो काय म्हणे चंपीला बी घेऊन जायचंय म्हणे सोबत. थोडी हा माझ्यामध्ये घुसला त्याचा आत्मा.
घुसला म्हणजे तुमच्या अंगात?
मध्ये मध्ये मध्ये.
हो का?
हा
संचार झाला संचार.
म्हणजे तुम्ही गणपत आहात का?
संचार झाला.
हा
गणपत आहात तुम्ही?
हा
या या, जवळ या, जवळ या.
गणपत नाही, हा संपत आहे.
नाही संपत नाही नाही, यांच्यात घुसलाय आत्मा,
गणपती इकडे आहे, गणपती इकडे आहे.
माझ्यात घुसला आत्मा.
यांच्यात आत्मा घुसलेला आहे.
हा
या या तुम्ही.
घुसताय
वाटतं ना आता स्पर्श केलं वाटतं ना.
हा स्पर्श केल्यावर वाटतंय मला. हा
वहिनी, तो पुढून घुस मोरून घुसला, मागे निघून गेला.
नाही नाही, आहे आहे आहे.
निघून गेला. हाय.
मागच्या दरवाजा पार्सल झालं.
हा हा वाटतं ना हात पकडल्यावर.
अहो ते एवढं रडत रडत ते आले बघा, म्हणजे माझा नवराच असेल की नाही बघा त्याच्या अंगात.
मग
मग आम्ही नाही रडलो का?
अहो तुम्ही रडलं पण त्याच्या अंगात घुसलाय ना.
हा ते नाही का गणपत ते नाही का म्हणजे घुसला होता त्यावेळेस. त्यावेळेस थांबा थांबा, कट झालं बरं का. मला काय सांगायचं, आठवण सांगायची.
ऍक्शन.
चंपे ती नाही का मी तुला साडी घेतली होती मागच्या दिवाळीला, चोरून पैसे 750ला.
150 रुपये.
हा हा, बरोबर बरोबर.
बघितलं ना, दुसरं कोणाला माहिती का? फक्त मी गणपती, मलाच माहिती आहे ना.
हा गणपतने तर मला साडी घेतली होती, आम्हाला दोघांनाच माहिती होतं.
बरोबर ना, आठवलं ना आता? हो हा मग गणपतीच आहे ना मी गणपतीचे.
तुम्हाला कसं काय माहिती? खरंच गणपती का?
मग हा
हा गणपती संपत आहे. मला गणपत जाता जाता वेळेस म्हणला, म्हण मावाला चेंपीला पप्पी दे पप्पी.
नाही मी असं म्हणलोच नाही त्याला.
तो मला पप्पी दे म्हणे पप्पी, मग तिचा टाइमपास होईल.
पपे
अरे बरं का वहिनी, मला खरंच गणपत आहे ना, अहो काय दोस्ती होती आमच्यावाली.
हा.
आणि असं मधून मधून आता काय बोललो का मी तुम्हाला काय असं वेगळं काही? मला असं मधून मधून आहे ना मी विसरून जातो मी काय बोललो ते.
हो का भाऊजी, मला असं वाटतं की यांच्या अंगामध्ये ना माझा नवरा आहे असं वाटतं मला.
हा. हम्म. हा.
मी काय म्हणतो, आपण दवाखान्यात चेक करून घेऊ.
गणपत दवाखान्यात?
नाही नाही, दवाखान्यात जायची काय करायचे?
अहो पण हा देवाचा चमत्कार आहे ना.
हा मग रात्री आल्यावरती कळालं ना तिला.
मग एखादी हवा उभं करून
हाऊद
हं?
येऊ.
हाऊद.
संसारमध्ये एखादी हवा आली का?
नाही काय गरज नाही. <clears throat> ते बा आवाज लयच बदलून जातो.
तो म्हणतो रात्री आल्यावर कळेल तिला.
चंपे
हा
बरं थांब थांब,
चल जेवायला दे चल.
हा हा, चला
आता नाही,
ए तू मटण बनवलं तर मला त्या दिवशी
चला चला.
आता मग घेऊ, आता मग घेऊ.
हा
तुझ्या नवऱ्याला गणपतला ना चिमकुडा लागत नव्हता, लागत का भाऊ?
हा हा
जायच्या दिवशी नाही तू मटण बनवलं होतं.
ये ना
पाहू याला चिमकुडा लागत
नाही ये नको, ये नका करू लय ते
नाही
नाही, बरोबर आहे.
लागत नाही, लागत नाही म्हणून ते मला कसे डाग पाडून ठेवले पाहिले ना.
त्याला चिमकोड लागत होता गणपतला, का लागत होता का? मग याला चिमकोड लागत भाऊ,
नाही नाही नाही
<laughs>
संसार आहे का?
तेव्हा नाही लागत ना, नाही लागत ना,
नाही लागत त्यांना, नाही लागत,
बारीक गेला रे चंप्या.
नाही लागत ना, आहे ना, बरोबर झालं ना.
नाही नाही लागत नाही त्यांना चिमटा.
हा
मग काय करायचं मग?
हा, मला असं वाटतं की देवाची जर कृपा असेल तर
तो घ्यायचा का?
हा
माझा नवरा यांच्यातच असेल बघा.
मग ते आपलं स्वप्न आजवर राहून गेलं ना.
हा
साक्षात आला बा तो नवरा.
हा, साक्षात आला.
हा
हा
तुम्ही निघा मग आता.
कुठं?
हा,
चंपे, ते आपलं स्वप्न आजवर राहून गेलं ना.
हा खरं.
पोरीचं आपल्याला पोरगी पाहिजे होती ना, आता आपण करू प्रयत्न.
हा, मग एक काम कर,
पोरगी पाहिजे होती.
मग आपले दोनच पोरं होते ना, एक मुलगी पाहिजे होती ना आपल्याला.
एक काम कर, एक काम कर, मग माय पप्पी घ्या,
पप्पी
हा घ्या घ्या.
मग माय पप्पी घ्या.
हा
ए तुझी कार पप्पी घ्यायची, तुझी कार पप्पी घ्यायची.
नाही नाही, त्याचं स्वप्न होतं ना, तो म्हणा टाइमपास म्हणून तिला तू पप्पी देत जाय.
हम्म. अरे बरं पण वहिनी ते गणपे आहे ना, गणपे मला काय म्हणे असं मधून मधून आहे ना तू वहिनीकडे चक्कर मारी जाय म्हणे.
याला झटका जाऊ दे त्याचा.
माझ्याकडं
हळूहळू लोटी जाय का?
हा हा हा, म्हणजे तुला सोडू नको म्हणे.
हळूहळू.
आणि मी आहे ना म्हणे असा तुझ्यामध्ये घुसत जाईल असं मधून मधून असं बोलला बरं का मला.
घुसत जाईल बोलला का?
हा हा.
तो टायमिंग लागतो.
आणि मला स्वप्न पडले ते खोटं आहे का मग? मला तिच्या नवऱ्या स्वप्नात आला, मला म्हणत बाबूराव तू घरी काय करून थांबू नको, पहिला तू बा घरी जाय आणि तिला काही कमी पडून देऊ नको.
हम्म. अरे तुझ्या स्वप्नात झाला माझ्या डायरेक्ट साक्षात आत्मा घुसेल ना. हा हम्म.
म्हणून मी काय म्हणतो बाबूराव, तू बाकी जाऊन दे, ती 50,000 रुपये देऊन टाक तो मास.
हा. तू घबरे नको ते करू.
हा हा, ते 50,000 रुपये भाऊजी तुम्ही देऊन टाका ते घेतलेले ते.
काय ते? हा गेले तिथं तो गेला तर पैसे संपले.
हा हा गणपती मला बोलला होता बरं का, बाबूरावला दिले म्हणे पैसे 50,000 बोलला होता का लाख आहे
बोलला होता ना. हा, ते 50,000 रुपये. हा,
50 आहे, 50 मला माहिती.
50 आहे का? हा बरोबर बरोबर, देऊन टाक तेवढे बाबूराव.
50,000. हम्म.
बरं मी देईल, ये जाईल घेऊन ये,
हम्म.
ह्या
बरं
थोडं थोडं फेडून टाकेल.
सगळ्यांची हा
बरं वहिनी, मग आता चला घेऊ करून
जेव करून मग काय
हा काय
घेऊ करून.
जेव ना.
जेवण.
मला असं वाटतं ना, ह्या सगळ्यांची काहीतरी शाळा दिसते.
जेवण?
सगळे एकावर एक बोलतायत.
हा, माझ्या नवऱ्याने तर मला त्यांच्याबद्दल काही असं काही
वहिनी वहिनी
इकडं पाय ना वहिनी.
सांगितलंच नव्हतं.
वहिनी झोप येते का बरं?
वहिनी, इकडे इकडे बघा ना, इकडे बघा
हा,
झोप येते राहते.
ना.
झोप येते मला, येते मला झोप येते ना मला.
एकटेच एकटेच.
हा हा.
तो काय म्हणा, मावला चेपरे झोप येत नाही शिरपतराव, तू पप्पी तिला दे जरा रातभर.
हम्म. हो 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 हो. हो ना. तुमची का? तुमची पप्पी द्यायला सांगितली मला.
चंपे, चाल मग मध्ये चाल. ये कधी आले?
हे हे दोन सोंग आताच आली ते.
हा. कशाला बोलले यांना?
हा हा.
हा, ते येणे 50,000 दिले ना माझे अजून.
वहिनी नाही
ओ, द्या की त्यांचे 50,000 रुपये आता. तुमच्या स्वप्नात आला होता ना?
आपले आपले पैसे, आपले पैसे.
हा, आपले आपलेच आपलेच. हा, द्या की आता काढून द्या.
बाबराव, एवढं कसं बेशरम माणूस आहे रे तू.
हे घ्या मोबाईल घ्या, हे घ्या मोबाईल घ्या. हा, मोबाईल घ्या, काय काय घ्या.
हा, पैसे घेतले 50,000 रुपये, तोंडे दाखवत नाही. हं?
अरे घेते ते पण काय झालं,
आणि तुझं मंगळसूत्र कुठे गेलं का चंपे?
मंगळसूत्र
हा, काल येत नाही का तू?
घालणार आहे मी आता, मंगळसूत्र घालणार आहे.
अरे बर का वहिनी,
तिचा नवरा मेला ना तेव्हा तिला काउंट.
हा
तुम्ही काही टेन्शन घेत जाऊ नका बर का.
हा
हा, बरं बरं.
आहे ना आम्ही सगळे.
मी काय म्हणतो वहिनी, एक काम करायचं, आणि माझा नावाचा खेळा घ्यायचा सव्वा हाताचा,
हा
हम्म.
हा
मागून जर ठोकला ना म्हणजे गणपतराव कधी सापडलं.
हा.
बरोबर.
नाही नाही, माझ्या स्वप्नात आला होता ना.
हा का?
आता नाही, तुमच्या नका ठोकू, तुमच्या नका ठोकू, असं एवढा खेळा मागून
माझ्या स्वप्नात काल. हम्म.
बाबूराव ट्राय करून पाहू आपण पहिले.
हा.
म्हणजे भाव.
मागून ठोकला का मग स्वप्न येत नाही, कारण तो आहे ना तो खोट्या ठोकला.
हा हा, माझं काही
हा
हम्म हम्म हम्म.
स्वप्न बिप्न काय पडत आता तर आम्ही जोडीदारच होतो. मला साक्षात येतो माझ्याकडे, माझ घुसून जातो डायरेक्ट मध्ये.
हो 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 हो.
हम्म.
चंपा पोरं काय करतात तवाले?
पोरं?
बारीक बारीक आहे ना.
अच्छा, हे पण तुम्हाला सांगितलं का मला पोरं आहेत?
हा दोनच आहे.
किती पोरं आहेत ते पण सांगितलं असेल ना?
नाही नाही, तर त्याला मला जातच सांगितलं भाऊ, पोरं सांभाळा, बायको सांभाळतो.
हम्म.
हा मला ते सांगितलं त्याचं शिक्षण कर म्हणून बाबराव, राहू दे लक्ष म्हणतो त्यांच्याकडे.
नाही पण बरं का बाबूराव, मला गणपे म्हणायचं आम्हाला ना एक मुलीच्या लय हौस आहे म्हणे, पण ती गेली बिचारीची हौस राहूनच गेली.
हं. नाही होईल की आता, होईल होईल.
त्याच्या कथाच म्हणतो, त्याच्या कथा
आता कसं काय होईल?
मी घेतो ना,
म्हणतो माय पप्पी घ्या,
हम्म.
मी घेतो, मी घेतो.
हम्म?
हो ना?
म्हणजे माझ्या नातीचं नाव पप्पी ना.
हा.
हा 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 हा
<laughs>
होईल होईल,
हा, तिला दत्तक घेऊ मी. बरं
हा तर ते घ्या,
पोर होईल
बरं बरं.
तिच्या निमित्तानं माझी येणं जाणं.
तिला पोर.
आणि तुम्ही काय बोललात? मुलगी पाहिजे होती नाही का आम्हाला?
हा
नाही, मी कधी बोललो?
नाही म्हणजे तुमच्या अंगात जो आलेला गणप्या
हा, तो मला हा गणपे म्हणायचा.
गाणप्या गाणप्या.
गणपे गणपे हा.
नाही का, माझा नवरा.
तुमची अपेक्षा होती का मुलगी आहे पाहिजे?
हा, ते हे काय झालं ना का रात्री मग मला स्वप्न पडलं होतं.
हा, बोलायचं मला. हम्म.
स्वप्न पडलं आणि ते मला बोलले की त्याच्यामध्ये एक सम्या, एक श्रीपत आणि एक बाबूराव असे तिघजण येणार आहेत.
हम्म. ये बाबो, बापरे, वहिनीला बी स्वप्न
हा,
ते म्हण या पोर काढा,
पडलं. भारी भारी.
काय मजा आहे बरं का आता.
आलं आपलं काम होतं आता, आपलं काम होतं.
आपण तिघांची साखर पोर काढू.
हा हा
सह काय ते काय ना पोरा.
एवढा आनंद झाला ना तुम्हाला, केवढा आनंद आहे ना?
हा, वा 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 वा. आलं म्हणजे स्वप्नात आपल्याविषयी,
लय भारी पोर होईल.
आधी माझा नंबर,
माझ्याविषयी.
नाही नाही, मी येईल आधी,
हा
आधी माझा नंबर,
आधी कोणी येईल?
हा, तुम्ही.
तिघांची साखर तिला पोर काढायची.
हा
हा, म्हणजे माझ्याविषयी बी सांगितलं.
हम्म.
वहिनी आम्ही तिघ जण तुला पोर काढू एक.
वा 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 वा.
हो.
आमची दोस्ती तशीच होती. वा, दोस्ती म्हणजे काय, वा वा
हा, पुढे.
एक नंबर मी.
वा.
हा
हा, दोस्ती म्हणजे काय.
हा, एक नंबर. एक नंबर तुम्हीच आपण.
हो
नको नको नको, हा बुट्टी पोरून बुट्टी
हा,
नाही नाही सपनात
बुट्टी
बुट्टी होईल ना?
नाही
बुट्टी एक
हा ना,
पण अगोदर कोण येईल?
नंबर.
तुम्ही आले. हा
<laughs> मग याला काढून द्यायचं, काम झालं ना त्याचं.
हा हा.
नाही अजून नाही होईल.
हा नाही.
अरे पण पुढचं तर ऐका ना, पुढचं ऐका ना, पुढचं मेन नाही ऐकलं नाही का
हा ते स्वप्नच काहीतरी म्हणतात.
हा
तुम्ही?
बरं बरं, हा बोला बोला.
आणि बोलला की हे तिघ जण माझे मित्र येणार आहेत, त्यांना की नाही, त्यांना आले ना की त्यांना पाटावर वगैरे बसवायचं, मटण बिटन करून पुरणपोळीचं जेवण बिवण
हा हं. हा हा हा.
खरं का?
बोलले.
वा वा, बोलला असेल, वा वा, मग वा वा वा, मग शेवटी प्रेम,
अरे वा, आयला काय काय माणूस होता.
बोकड बोकड कोंबडी बोकड आहे बोकड.
हा
मित्रप्रेम मित्रप्रेम, वा
मित्रप्रेम आमचं.
हो हो, मित्रप्रेम.
मित्रप्रेम, वा बोलला असेल. हा मग पुढं पुढं पुढं.
पुढं पुढं.
हा हा
हा, पुढे असं म्हटलं की ते येतील ते म्हणून त्यांना मटण मच्छी पुरणपोळी घालायचं आणि मस्त चांगलं ताट आणायचं त्यांच्यासाठी.
हा. वा,
अरे वा,
अरे वा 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 वा, ताट करून
हा हा हा,
ताट आवरलं.
द्यायचं. वा, बोलला असेल बोलला असेल.
ताट. हा
अरे त्याला माहिती आहे ना याला काय लागत आहे.
हो प्रेम लय शेवटी काय मग.
वय मी लय आवड आहे, मला ताट करा.
वहिनी माझ्यापासून एक मिनिट राहत नव्हता तो, आम्ही दोघं सोबतच ना, मग फक्त रात्री झोपायला तुम्ही जवळ राहायचं.
हा, तुम्हाला काय म्हणताय नाही का?
हे दोघं सगळं ताट करायचं
हा हम्म
हा ना, ताट ना,
जेवण
हम्म.
ताट. पण ताट कसलं आणायचं?
जेवणाचं.
नाही,
मग
हा
ओवाळणीचं ताट आणायचंय, ओवाळणीचं ताट आणायचंय.
ओळख ताट
कोणला
हा तिघांना.
मी येऊ का मग?
अहो, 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 ऐका ना, ऐका ना, ओवाळणीचं ताट आणायचं, जेवू खाऊ सगळं झालं ना का त्यांना राखी बांधायची.
हम्म. हं. हं.
पहिला नंबर तुमचा आहे.
असं बोलला, असं बोलला,
चला या की, या या बाहेर या, या या ना, या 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 या
द्या बांध.
वहिनी वहिनी मला
या.
असं
सुद्धा काही मला सुद्धा.
हा सुतक नाही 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 नाही, तुमचा दुसरा नंबर नाही का? आणि तुमच्यामध्ये माझा नवरा आलाय नाही का, तर तुम्हाला पहिले बांधते.
मी बांधेल, माझ्या हात आहे धागा. मग आता नाही, मला बांधता नाही येणार ना मग.
नाही नाही नाही, स्वप्नात आलेला नवरा माझा मला बोलला या तिघांना राखी बांधायची आहे. हा या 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 ना, या बाहेर या या.
नाही, माझ्यात जर घुसला तो आत्मा बापरे मारील ना वहिनी.
अगं बा बांधेल आहे.
अहो, नाही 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 नाही
वहिनी तुम्हाला मारील ना तो घुसल्यावरती.
नाही, मी ताट घेऊन येते, तुम्ही पळू नका, थांबा जराशी.
शिरपतराव अवघडच काम झालं.
लय अवघड आहे.
हा म्हणजे खरं काम.
अतिचार झाला, अतिचार झाला.
हा राहिलात का उभे? या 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 या, तुम्हाला तुम्हाला पहिले राखी बांधते, या ना.
काय
अहो पहिला नंबर तुमचा होताय बघ, तांब्या पेला पाय धुवायला आणले तुमचे.
नाही रे, नाही हो, नाही नाही रे,
नका ना वहिनी, आहे आम्हाला बहीण आहे, बहीण आहे.
अहो नाही नाही
बहीण
नाही
नाही नाही नाही,
आहे.
नाही नका.
अहो तुमच्या अंगामध्ये तर माझा नवरा आला होता ना.
मग तुम्हाला
तुम्ही काय बोलले ते की मुलगी पाहिजेत, आमचं स्वप्न आहे.
हा हा
अहो तुम्हाला माहिती आहे का मला दोन मुली अगोदरच आहेत म्हणून.
हा मुली का?
कुठला नवरा माझा आला स्वप्नामध्ये तुमच्या, सांगा बघू मला, तुमच्या अंगात घुसलाय बोलताय तुम्ही मला.
आहे का मुली?
खोटं होतं.
या चला बसा बसा वरती बसा, तुमच्या पायावर पाणी टाकते नाही का.
नाही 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 नका वहिनी, हा नका ना वहिनी, नका ना.
हा अहो रक्षाबंधन करायला सांगितले माझ्या नवऱ्यानी, माझ्या स्वप्नात सांगितलं होतं, समजलं
तुम्हाला स्वप्नात नाही, माझ्या आत्मा नाही घुसेल
नाही
ना?
वहिनी.
रे, खोटं होतं आमच्या स्वप्नात.
हा काय
नाही माझं नाही घुसेल.
ए आमच्या खोटं होतं स्वप्नात.
हो, या, इकडे या, 50,000 रुपये माझे, या, या, या इकडे, 50,000 रुपये.
नाही चाट मारले आम्ही. काचे 50,000 रे? ए सांग रे तिला, काचे 50,000?
खरे खरे.
खरं आहे ना, खरं आहे ना?
हा खरंय.
हा तुम्हाला काय मुका मुका का, कुठला मुका, पप्पी बोलताय तुम्ही मला? या तुम्हाला पहिले बांधते, द्या पाय खाली करा, करा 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 करा, सुतक सुतक, डोक्यावर पाणी होतो का मग?
नाही नाच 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 नका. सुद्धा काय सुद्धा मला सुद्धा
हा डोक्यावर पाणी होतो.
नाही. तुझ्या नवरा सुद्धा काय मला, तुझ्या नवरा सुद्धा काय मला लाखी बांधता नाही.
हा माझ्या नवऱ्याचं सुतक आहे, राखी
एक वर्षभर लाखी, वर्ष नंतर बांधू.
नाही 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 नाही, राखी तर मी आताच बांधणार.
नाही
नाही आम्ही तर साजरा नाही करणार सण.
माझा नवरा की नाही माझ्या स्वप्नात आलेला, आता तुमच्या अंगामध्ये येत नाही का माझा नवरा?
नाही
हा
गेला तो घाबरला, आता
वहिनी
या,
नाही
आमच्या तो आमच्या दुखी दुखी
घाबरला.
जाताय कुठे?
आम्ही दुखी, आम्ही
आता मी सोडणार नाहीये, ठीक आहे, आता सोडणार.
घाबरला.
मी खूप दुखी.
अहो
खूप दुःखी तू,
हा
हो
तुझ्या नवऱ्यामुळे खूप दुःखी
हा
हो हो, हो, खूप दुःखी आहेत ना
झाले.
बरं वहिनी जा द्या, द्या इसरून द्या सोडून.
मग दुखवट्याला पहिलाच मी रक्षाबंधन करते नाही का?
शिरपतराव
हा हा.
द्या सोड बा.
चला द्या सोडून, जाऊ द्या.
नाही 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 नाही
आता नाही,
नाही द्या
नाही, जायचं नाही,
आता
सोडून, जाऊ द्या.
इथून
नाही काय बोलणार आम्ही.
मी सांगतो त्याला, स्वप्नात आला मी.
इथून जायचं नाही. अहो अहो, मी काय बोलते, तुमचा तर पहिला नंबर होता ना?
नाही सांगू आपण. नाही, आता नको मला.
हा
ना अहो या, तुमचा पहिला नंबर,
नाही, मी शेवटला, मी शेवटला.
हा शिरपतराव, बाबूराव बाबूराव
तुमचा पहिला नंबर कसा काढते की नाही बघ मी. हा, अहो पळताय कुठे?
या पाड.
थांबा आता, पळताय कुठे तुम्ही लोक?
बाबूराव.
थांबा. हा. नालायक लोक. वा, मला म्हणतो माझ्या नवरा अंगामध्ये आलाय. एकाने पैसे घेतले 50,000 रुपये, दुसरा बोलतो मी मुका देतो, पप्पी देतो. त्यांना वाटलं मी पागल आहे. मी पण नाटक केलं की माझ्या पण स्वप्नात आता तुम्हाला रक्षाबंधन करायला. बघतेच आता कोण कसा येतो ते.